नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आषाढ महिना हा तितकाच महत्त्वाचा आहे जितका की श्रावण मार्गशीर्ष. मित्रांनो, या महिन्यामध्ये असे काही तुम्ही जर उपाय केले तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये चांगले बदल तुम्हाला बघायला मिळू शकतात. मित्रांनो, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जर सुख, समृद्धी आणि समाधान पाहिजे असेल तर काही असे उपाय तुम्हाला करावे लागतात आणि ते उपाय तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या राशींवरती, तुमच्या भविष्यावरती त्याचा परिणाम हा आपल्याला बघायला मिळू शकतो. तुम्ही मित्रांनो हमेशा उपवास करता किंवा देवधर्माविषयी तुम्ही हमेशा जागृत राहता, त्यांचे सगळे नियम पाळता, पूजेचा सगळे नियम पाळ पाळून रोज नित्यनियमाने पूजा करता. पण असे काही छोटे छोटे उपाय आहेत ते देखील तुमच्या घरामध्ये तुम्हाला करायचे असतात. कारण आपल्या घरामध्ये काही दोष असतात, आपल्याला काही दोष असतात, पण ते दोष आपल्याला दिसून येत नाहीत. आपल्या पत्रिकेमध्ये काही दोष असतात, वास्तुदोष असेल किंवा आपल्याला इतर कोणतेही दोष असू शकतात. तर त्या दोषांपासून आपल्याला मुक्ती मिळावी किंवा त्या दोषाचा परिणाम आपल्यावरती कमी व्हावा यासाठी हे उपाय आपल्याला करायचे असतात. तर असाच एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे सोमवारी. सोमवारी आहे संकष्टी चतुर्थी आणि आषाढ महिन्यातली संकष्टी चतुर्थी म्हणजे खूप महत्त्वाची मानली जाते. शास्त्रामध्ये सुद्धा याचा उल्लेख केलेला आहे. मित्रांनो, या संकष्टी चतुर्थीला तुम्हाला असा काही विशेष पूजा या दिवशी भगवान गणेशाची करायची आहे आणि त्यांना प्रसन्न तुम्हाला करायचं आहे. या दिवशी भगवान गणेशांची पूजा करून त्यांच्या मुलाच्या, आपल्या मुलाच्या चांगल्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी त्यांना प्रार्थना केली तर त्याचा चांगला परिणाम आपल्या मुलांवरती बघायला ये पडू शकतो. तर मित्रांनो, आपल्या घरामध्ये सतत भांडण होत असेल, मुलं खूप चिडचिड करत असतील, घरामध्ये मुलाचं आणि वडिलांचं पटत नसेल तर हा उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. आणि जर तर हा उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. तुम्हाला उपवास करायचा आहे आणि गणपतीची तुम्हाला यथासांग पूजा केल्यानंतर तुम्हाला चंद्राला अर्घ्य द्यायचा आहे आणि ओम ग गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला अकरा वेळा किंवा एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे. आणि याने काय होईल तर मुलगा आणि वडील यांच्यामध्ये जर आपापसामध्ये खूप भांडण, कलह, तंटा आहे तर तो तुमचा मिटणार आहे. त्यामुळे तुमचा फायदा हा नक्कीच तुम्हाला इथे होणार आहे. तर मित्रांनो, आषाढ महिन्यातील ही संकष्टी चतुर्थी आहे, खूप महत्त्वाची आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशाविषयी तुम्हाला अडचण भासत असेल तर या दिवशी तुम्हाला गणपतीच्या मंदिरामध्ये गूळ आणि चण्याची डाळ तुम्हाला गणपतीला अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की थोड्याच दिवसामध्ये तुमचा गुरुग्रह हा मजबूत होणार आहे आणि तुमच्याकडे पैसा येण्याची आवक ही वाढणार आहे. तुमच्याकडे सतत पैसा पाण्याविषयी जर समस्या निर्माण होत असेल तर हा उपाय तुम्हाला गणपतीच्या मंदिरात जाऊन तुम्हाला नक्की करावा लागेल. तेव्हाच तुमच्या समाधानाचं समाधान तुम्हाला मिळणार आहे. हे व्रत आणि पूजेचे महत्त्व अत्यंत आहे. संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने जीवनातील सर्व अडीअडचणी, संकटे दूर होतात अशी मान्यता आहे. या दिवशी गणपतीची पूजा केल्याने आपल्याला सुख, समृद्धी आणि यश मिळत असते, कारण गणपती बाप्पा हे यशाचं, समृद्धीचं प्रतीक आहे. त्यामुळे संकष्टीला तुम्हाला गणपतीची आराधना, पूजा पाठ हे नक्की तुम्हाला करायचे असते. संकष्टी चतुर्थीला बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी काही आषाढ महिन्यामध्ये तुम्हाला छोटे छोटे उपाय आहेत ते देखील तुम्हाला करायचे असतात. पहिलं म्हणजे त्यांची यथासांग तुम्हाला पूजा करायची आहे. यथासांग म्हणजे त्यांना अगदी अभिषेक वगैरे घालून त्यांना पूजा तुम्हाला करायची आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणतेही शुभ काम करायच्या आधी आपण गणपती बाप्पांचं पूजन करत असतो. गणपती बाप्पा आपल्या भक्तांच्या साऱ्या संकटांचा नाश करत असतात आणि आषाढ महिन्यामधली संकष्टी ही तर अत्यंत महत्त्वाची संकष्टी मानली गेलेली आहे. त्यामुळे हे व्रत तुम्ही जर केलं तर तुमच्या जीवनात सुख समृद्धी ही नक्कीच नांदणार आहे. बुद्धीची प्राप्ती होण्यासाठी मुलांना खास उपाय या दिवशी करायचे आहेत. मुलांना देखील या दिवशी गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये नेऊन त्यांच्याकडून गणपतीच्या चरणांवरती हराळी तुम्हाला अर्पण करायची आहे. या पंचांगानुसार कृष्ण पक्षाचा एक तुम्हाला आज उपाय सांगणार आहे, ज्यामुळे तुमच्या घरातील दुःख दरिद्र जाऊन तुमच्या घरावरती गणपती बाप्पांची कृपा होणार आहे. बाप्पाचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे आणि घरामध्ये सुखसमृद्धी तुमच्या नांदणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे की आषाढी जी संकष्टी चतुर्थी आहे सोमवारी, त्या दिवशी तुम्हाला पाच दिवे तुमच्या दरवाजामध्ये तुम्हाला लावायचे आहेत आणि त्यानंतर त्या दिव्यांमध्ये थोडे थोडे तांदूळ तुम्हाला टाकायचे आहेत. असं केल्यामुळे बाप्पांचं स्वागत हे आपल्या घरात होणार आहे आणि बाप्पांचा आशीर्वाद तुमच्यावरती हा नक्कीच राहणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला चंद्राला कच्चं दूध व्हायचं आहे, अर्पण करायचं आहे, त्यांची आरती तुम्हाला करायचं आहे, निरंजन करायचं आहे आणि त्यानंतर गोडाचा नैवेद्य तुम्हाला चंद्राला दाखवायचा आहे, बाप्पाला दाखवायचा आहे आणि तो प्रसाद स्वरूपात घरातील सर्वांनी तुम्हाला खायचा आहे. त्यामुळे काय होईल की घरातील नकारात्मकता निघून जाईल, बाप्पाचा आशीर्वाद तुमच्यावरती राहणार आहे आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धीही नांदणार आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनेलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच वेगवेगळ्या व्हिडिओंबद्दल आपल्या चॅनलवरती अपडेट येत राहतात आणि सर्वप्रथम तुम्हाला मिळण्यासाठी सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.